आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपलं सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत gajarhalwa. ज्या ज्या महिला आहेत ना किंवा ज्यांच्या ज्यांच्या घरी लहान मुलं आहे ना, त्यांना प्रत्येकालाच माहिती असेल की लहान मुलांना हेल्दी खाणं दिलं की त्यांचे किती नखरे असतात. पण तीच हेल्दी गोष्ट आपण त्यांना आवडेल अशा पद्धतीने करून दिली तर ते नक्कीच खातील. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत गाजर हलव्याची रेसिपी. गाजर हलव्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे आपण लाल लाल अशी फ्रेश गाजर घेतलेले आहेत. मित्रांनो, गाजरामध्ये ना potassium, vitamin K, phosphorus, antioxidant असे भरपूर सारे गुण असतात. त्याने आपली इम्युनिटीसुद्धा चांगली होते. तसंच हा gajarhalwa ना थंडीच्या दिवसांमध्येच जास्त खाल्ला जातो, कारण तेव्हाच ही गाजरं आपल्याला बाजारामध्ये फ्रेश फ्रेश अशी अवेलेबल मिळतात. तर त्यानंतर आपण घेतलेला आहे, इथे आपण घेतलेला आहे कंडेंट मिल्क. हे पहा, हे कंडेंट मिल्क घेतलेलं आहे आम्ही अमूलचं. जर तुम्हाला कंडेंट मिल्क नसेल घालायचं तर त्या बदल्यात तुम्ही साखर घातलीत ना तरी चालेल. हां, पण आम्ही कंडेंट मिल्क घालणार आहोत. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही साखर घाला. त्यानंतर आपण घेतले दूध. इथे आपण वेलची आणि जायफळ घेतले, हे नंतर आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर घेतलंय तूप आणि इथे घेतलंय मनुका, काजू आणि बदाम. आपण ना आता गाजर खिसून घेऊया सगळे. मित्रांनो, आपला गाजर ना खिसून झालेला आहे. आता आपण लगेच करायला घेऊया कृती. मित्रांनो, आणि एकीकडे ना आपण गॅस पेटवलेली आहे, त्याच्यावर लगडी ठेवली आहे आणि त्यात तूप घातलेलं आहे आपण. आता तूप जरा गरम होऊ दे आपलं. तूप आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. आता ना आपण काय करायचंय, आपण ना गाजर त्यात घालायचं आहे किसलेला. हा सगळा गाजर ना आपल्याला घालून थोडा वेळ वाफेवर शिजवायचा आहे.
आता ना हे मिक्स करून घेऊया आपण. हा ना व्यवस्थित एकजीव करून घ्या मित्रांनो. आता ना आपला एकजीव झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, आता ना आपण त्याला झाकण ठेवूया आणि वाफेवर 5 ते 6 मिनटं ठेवूया. आणि फ्लेम ना आपल्याला स्लो ठेवायची आहे, फास्ट नाही. मित्रांनो, आपले ना 5 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. बघा, छान वाफाळलेलं आहे. गाजराचं जे पाणी निघतं ना ते पूर्ण सोक झालेलं आहे त्यामध्ये. आता आपण त्यात घालूया दूध. 1 वाटी दूध घेतलं आम्ही. 1.5 किलो गाजरामध्ये आम्ही 1 वाटी दूध घातलेलं आहे. तर हे मिक्स करूया. आता ना हे मिक्स झालेलं आहे मित्रांनो. आता ना आपण 2-3 मिनिटं पुन्हा लो फ्लेमवर झाकण मारून ठेवूया. आता ना आपण त्यात घालूया मनुके, काजू आणि बदाम. हे मिक्स करून घेऊया. गाजर हलव्याचा ना मित्रांनो पाणी पूर्णपणे सोक झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ते शिजवत ठेवायचं आहे. आणि मधून मधून चेक पण करायचं आहे की जेणेकरून ते लागायला नको. पुन्हा आपण ते झाकण मारून 1-2 मिनिटं ठेवूया. तुम्ही ना आता पाहू शकता आपलं पाणी ना पूर्णपणे सोक झालेलं आहे. आता आपण त्यात घालूया कंडेंट मिल्क. ह्याऐवजी तुम्ही ना साखर वापरली ना तरी चालेल. हे ना आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स झालेलं आहे ते आता. आता ना आपल्याला आणखीन एक 5-6 मिनिटं स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे झाकण मारून. आता ना आपण त्यात घालूया वेलची आणि जायफळ पावडर.
हे मिक्स करून घेऊया. काही जणांना ना यात ना मावा घातलेला पण आवडतो, तर तुम्हाला मावा आवडत असेल तर तुम्ही यात मावा घातलात ना तरीसुद्धा चालेल. पहा मित्रांनो, आपला gajarhalwa ना रेडी झालेला आहे. आता मी तो तुम्हाला सर्व करून दाखवते. मित्रांनो, आपला gajarhalwa ना रेडी झालेला आहे. काय मग दिसतोय की नाही भारी एकदम. मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.